श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात सर्व देवदेवतांची पूजा आणि उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. कुठलीही पूजा असो किंवा शुभ कार्य, सर्वप्रथम गणेशाची आराधना करण्यात येते. बाप्पा हा vighnharta असून तो सर्व संकट दूर करतो. अशात प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केलं जातं. माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही बुधवारी 28 फेब्रुवारीला आहे. माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. विशेषतः मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना अभ्यासामध्ये अडचणी अडथळे हे येत असतील किंवा नोकरी असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा आजारपण हे घरामध्ये सतत राहत असेल, मुले सारखी आजारी राहत असतील तर कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती जरीही तुम्ही सेवा केली तरी पण चालेल. तर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक हा करायचा आहे. तसेच गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला या दिवशी आपण 21 दुर्वाची जुडी अर्पण करायला विसरायचं नाही. आपण जर गणपती बाप्पाला 21 दुर्वाची जुडी अर्पण केली तर आपली कोणतीही इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते. तसेच बाप्पाला जास्वंदीचे फूल हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे जास्वंदीचे फूल देखील बाप्पाला अर्पण करावे. गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य देखील जरूर दाखवावा. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर आपल्याला मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. जे काही हिरवे मूग आहे त्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहे. 108 हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहे. आता हे मुगाचे दाणे घेतल्यानंतर आपल्याला एक छोटंसं हिरव्या रंगाचं वस्त्र देखील घ्यायचं आहे. हिरव्या रंगाचं वस्त्र घेतल्यानंतर हे मुगाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे. हिरव्या रंगाच्या वस्त्रामध्ये ठेवायचे आहे. मग तुम्ही गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून झाल्यावरती तुम्ही हा उपाय करायचा आहे. आपल्याला तिथेच आसनावरती हे कापड त्यावरती आपल्याला हिरवे मूग ठेवायचे आहे. आणि नंतर आता आपल्याला गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. तर हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 11 वेळा किंवा 21 वेळा देखील नाही, आपल्याला हा मंत्र 108 वेळाच म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व बाप्पाला सांगायचे आहे. अगदी आजारपण असेल किंवा अभ्यासात यश मिळत नसेल किंवा नोकरीत यश मिळत नसेल तर ते सर्व सांगायचे आहे. तुमची 2 मुले असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या 2 पोटल्या देखील बनवू शकता.
आता आपला सर्व पूजा झाल्यानंतर याची पोटली बनवायची आहे आणि ती पोटली मुले ज्या ठिकाणी अभ्यास करतात किंवा मुलांचा वावर ज्या ठिकाणी जास्त आहे त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. तुमची मुले जर बाहेर असतील, परगावी असतील, नोकरीसाठी असो किंवा शिक्षणासाठी, ते आल्यानंतर ज्या रूममध्ये ते जास्त वेळ राहत असतील अशा ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त आपण जी पोटली ठेवत आहोत तिथली जागा ही स्वच्छ करायची आहे. अगोदरच तुम्ही स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. तसेच बाप्पाला तुमच्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या देखील बाप्पाला अगोदरच सांगायच्या आहे. आता ही पोटली आपल्याला दिवसभर आणि रात्रभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पोटली उचलायची आहे आणि आपल्याला गणपती मंदिरामध्ये ही पोटली नेऊन ठेवायची आहे. गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये देखील ही पोटली ठेवू शकता. सहसा प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पाचं मंदिर हे असतंच. माता लक्ष्मीचं मंदिर असलं तरी पण तिथे गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. तुम्ही तिथे देखील ही पोटली ठेवू शकता. तर ही पोटली ठेवत असतो तेव्हा तुम्ही तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देखील तुम्ही परत तिथे सांगायची आहे. मुलांच्या ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे ते परत तुम्ही गणपती बाप्पाला सांगायचे आहे. मी यासाठी असा उपाय केलेला आहे, तो उपाय फलदायी ठरू दे अशी तुम्ही मनोकामना करायची आहे. तुम्ही परत तिथे बसून गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच तिथे दीप देखील प्रज्वलित करायचा आहे आणि ही जी काही पोटली आहे ती तिथेच राहून द्यायची आहे. अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा उपाय आपण मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. तसेच तुम्ही आणखीन पण एक उपाय करू शकता. अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये देखील अडचणी येत असल्यास तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आपल्याला हा उपाय आईने करायचा आहे, मुलांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, तसेच एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी त्यामध्ये नारळ बसेल एवढाच लाल रंगाचा कपडा घेतला किंवा तुम्ही ब्लाऊज पीस घेतला लाल रंगाचा तरी पण चालेल. आपल्याला हा जो काही नारळ आहे तो लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे, लाल वस्त्रामध्ये बांधायचा आहे आणि तुमच्या इथे जिथे पण गणपती बाप्पाचे मंदिर असेल तिथे आपल्याला हा नारळ अर्पण करायचा आहे. आपण जेव्हा अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुमची जी काही मुलांच्या बाबत इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा त्यांना कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असतील, अभ्यासात असो किंवा नोकरीमध्ये, ते सर्व बाप्पाला सांगायचे आहे. हे सर्व संकटे दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते.
मग तुम्हाला या मंत्राचा जप मंदिरामध्ये करणे शक्य नसेल तर मंदिराच्या थोडे साईडला बसून तुम्ही या मंत्राचा जप केला तरी पण चालेल आणि त्यानंतर तुम्ही हा नारळ अर्पण केला तरी पण चालेल किंवा तुम्ही घरीही या मंत्राचा जप करू शकता आणि मग हा नारळ मंदिरामध्ये अर्पण करू शकता. याने तुम्हाला निश्चितच फायदा हा होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.